बघा मित्रांनो, पावसाची चालू पण नाही झाला, पाऊस सुरुवात पण नाही झाली आणि गडगा पडला आमच्या
चला जाऊया.
दाखव त्यांना गडगा जा.
बिल्डिंगच्या इथे. ते पाऊस आहे ते ते दाखवतो तुम्हाला. ते काळो काय थोडं दिसणार ना, पण दाखवतो.
लाईट लाव.
हा काय गडगा पडला मित्रांनो, हा बघा. तर वाटतं बाहेरूनच दाखवायला लागेल. भयानक पावसाची चालू चालू झाला मित्रांनो. काय करतलोय, गडगुडगुड सगळा पडता.
पाऊस दाखव.
छत्री घेत चला. ह्या पण पडत आता.
तो पडतो
होय होय पडतलोच तो. किती काय काय टाकल्याने कचरो बघ.
ते आता थोड्यान पडतो.
हो तो मोठो रोंडो पण पडतलो आता, मोठो रोंडो तो.
हो पाय फुटले मग. पाय फुटले.
होय होय कसला तरी पाईप फुटलो तो.
पाय पाय पडलो हा, पाय पाय.
ह्यो पण पडतो, जाऊ नको पुढे तू.
आता पाय फुटलो रे.
हो फुटलो बघ, त्यांचं काय फुटलं सगळं.
कसलो पाऊस पडता बघ.
हे दाखव ना, खाल्ले हवा हवा काय बरोबर.
हे मरतय कशाक पडतो तो. असे बरा कमी पोरगे कुर्ले गावत तरी आमच्या इथे.
आपला
ल मरतय हरामी आहे. या बघा आमचा रडक्या पोरग्या मेल्यानू रस्त्यावरच ठेवलाय.
अरे अशी काय सगळ्या छत्र्या टाकल्या.
अगो काय नाही, थोड्या सगळा खाली पडतो आता.
<laughs>
रात्री हो कोणाला माहित नाही.
मित्रांनो आता बघूया लोक कुठे नेतात ते फिरायला. आता यांचं ठरता कळता, बघूया आता काय जातो. थांबा जरा मी बघूया काय जातो आता मी.
एकच गाडी,
एका गाडीत
घालूच ना. रेनकोट नाही घालत आहे, रेनकोट.
काय किती भांडतो घरातल्या बरोबर कसं काय.
घालणार जात नाही का?
हॅलो हॅलो.
आता आम्ही निघतो. हम्म हम्म. मग छत्रीत घ्या ए जरा. लिप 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 छत्री छत्री.
बेडरूम मध्ये छत्री आहे ना तिकडे ती.
नेली आणि त्यांनी.
अरे ती छोटी आहे.
हे ती वहिनी साहेबाची या.
आईला आहे.
तो गाडी घेऊन येतो रो तेव्हा आयु.
कोण गाडीवर नाही जात, चालत जातोय आम्ही.
आम्ही जातो ना गाडीन, तो येतो तेव्हा.
हिला कोण सांगतंय असे कॅमेरा करायला? अरे आण रे बाबा.
मित्रांनो बघा आम्ही कशी तळमळत जातोय.
हो.
<laughs>
हे बघ काय.
वाव गटार आपण तर. <laughs> हो हो शेट मेलो मेलो. होय जाऊचा मग.
माझा मोबाईल तुझ्याकडे ठेव.
ये बरीश छत्री मोडून टाकी आहे. वाव काय व्ह्यू आहे. नरेंद्र डोंगरावर गेलो तर मजाच येत रे. डोक्या बघ किती यायला. साहेब पुढे बघा.
धुका बघ.
हम्म फक्त धुक्या आपोआप वर गेली छत्री. तू मोडून टाकी अरे, मोडकी छत्री आहे काय करू.
ते समोर
अरे हात दुखलो माझो.
सोनिया मोबाईल ठेव.
अरे ब्लॉगिंग करतोय मी या.
ब्लॉगिंग पूर्ण करणार तिकडे कर आणि थोडं ठेव.
ओके बघा मित्रांनो, हे बैल आमच्या आधी चलत. हे बघा आमचं छपरी.
बघितलेत ना मित्रांनो किती जोरात पाऊस पडतोय. आम्ही गेलेलो बाहेर, काय झालं माहित नाही, असाच पाऊस जोर जोरात पडायला लागला ना. एकच छत्री होती, छत्री काय करणार. नरेंद्र डोंगरावर जायचं होतं, ते कॅन्सल केलं. हे काय आम्ही घरी आलो. ते काय आता व्हिडिओ समाप्त. अजून काय दाखवणार तुम्हाला, बघू उद्या परवा गेलो तर दाखवू. चला मग बाय.